एक पाळणा म्हणून दाखवते, ऐका. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतोय अडाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुजू रे जू. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरेसे अंग, रूप सावळे गोरेसे अंग, जसे झळकते आरशाचे भिंग, जुबाळा जुजू रे जू. जसे झळकते आरशाचे भिंग, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो ओटा, खारी खोबर साखर वाटा, खारी खोबर साखर वाटा, जुबाळा जुजू रे जू. खारी खोबर साखर वाटा, जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी बोलाली बाई, अनुसयाने वाजविली टाळी, कृष्ण जन्मला यमुना थळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जुबाळा जुजू रे जू. कृष्ण जन्मला यमुना तळी, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी सटवायचा वेडा, निंब नारळ देवीला फोडा, ताण्या बाळाची दिष्ट ग काढा, ताण्या बाळाची दिष्ट ग काढा, जुबाळा जुजू रे जू. ताण्या बाळाची दिष्ट ग काढा, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी कलीचा वारा, राधा कृष्णाला घाली ती वारा, राधा कृष्णाला घाली ती वारा, चला यशोदा आपल्या घरा, चला यशोदा आपल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. चला यशोदा आपल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सट सातव्या दिवशी सटवीचा माल, तिथं सोनेरी मंडप लाल, तिथं सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जुबाळा जुजू रे जू. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जुबाळा जुजू रे जू. Thank you.